नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली आहे चार हजार ब्याण्णव क्विंटल. जास्तीत दर आहे तीन हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे दोन हजार पाचशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीचा दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. चंद्रपूर गंजोड या ठिकाणी जास्तीचा दर मिळालेला आहे तीन हजार रुपये क्विंटल. मुंबई मार्केट या ठिकाणी तीन हजार दोनशे रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे, जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती बघा, खेड चाकण या ठिकाणी जात आहे लोकल कांदा, जास्तीचा दर तीन हजार रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती कराड या ठिकाणी जात आहे हलवा कांदा, जास्तीत दर तीन हजार रुपये क्विंटल. अकलूज या ठिकाणी जास्तीत दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी आवक आलेली सत्तावीस हजार सात.